माहिती रूपांतर शाब्दिक ते अशाब्दिक. Information transfer, verbal to non verbal. Hi Arjun, आज तू शाळेत का नाही आलास?
मला जरा बरं वाटत नव्हते, पण आता ठीक आहे. सरांनी काही महत्त्वाची माहिती सांगितली आहे का आपल्याला?
हो, थांब हं, मी माझ्या डायरीत ते लिहून आणलंय. मी तुला ते वाचून दाखवते. Our school is organizing a science fair. It will be held on twenty fifth July. There will be four stalls: food science, solar energy, medicines and water energy. Each group will handle one stall. Raju's group will manage food science. Priya's group will work on solar energy. Manav's group will display water energy. Medicines will be set by the teachers. The fair will start at ten A M and end at three P M.
थांब जरा, हळूहळू सांग, मला काही कळले नाही.
अरे अर्जुन, हे बघ, मी ही माहिती ट्री डायग्रॅमच्या मदतीने समजावून सांगते. आपल्या शाळेत सायन्स फेअर आहे. त्याची डेट आणि टाईम आहे पंचवीस जुलै. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत तिथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असतील. Food science, solar energy, water energy आणि मेडिसिन्स. चारही स्टॉल्स चार वेगवेगळ्या ग्रुप्सना दिलेले आहेत. Food science Raju, solar energy Priya, water energy Manav आणि मेडिसिन टीचर्स.
अच्छा, आता कळलं. धन्यवाद. मी लगेच माझ्या वहीत एक तक्ता तयार करून लिहून घेतो, म्हणजे परत विसरणार नाही. Name of fair, science fair. Date and time, twenty fifth July, ten A M to three P M. Number of stalls, four. Name of stalls, food science, solar energy, medicines, water energy. Groups, Raju, Priya, Manav, teachers. धन्यवाद मीना, उद्या भेटूयात शाळेत.
ठीक आहे, बाय. तुम्ही पाहिले, हे इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचे उदाहरण होते. जेव्हा आपण एखाद्या परिच्छेदाची माहिती नॉन Verbal रूपात बदलतो, म्हणजेच त्या माहितीची आकृती किंवा त्याचा तक्ता तयार करतो, तसाच इथे ट्री डायग्रॅम काढला आहे. बोर्डाच्या परीक्षेत असे प्रश्न साधारणपणे पाच मार्कांसाठी विचारले जातात. काही महत्त्वाचे मुद्दे बघूयात. परिच्छेद काळजीपूर्वक वाचा आणि महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. तुम्हाला फक्त एकाच प्रकारच्या फॉर्मॅटचा वापर करा असे सांगितलेले असते, तक्ता किंवा ट्री डायग्रॅम.
जर तक्ता असेल तर डाव्या बाजूचे हेडिंग्ज आधीच दिलेले असतात. त्यात तुम्हाला फक्त योग्य ती माहिती भरायची असते. जर ट्री डायग्रॅम असेल तर नेहमी मुख्य विषय म्हणजेच नाव मध्यभागी लिहावे. उदाहरणार्थ सायन्स फेअर असे लिहून पुढे अनेक शाखा तयार करून बाकीची संबंधित माहिती लिहा. आता एक उदाहरण घेऊन हे दोन्ही फॉर्मॅट कसे लिहायचे हे समजून घेऊयात. क्वेश्चन वन, परिच्छेद वाचा आणि खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. रमेश आणि राधा ही शाळकरी भावंडे आहेत. रमेश सोळा वर्षांचा आहे आणि तो इयत्ता दहावीत शिकतो. त्याला इंग्रजी विषय आवडतो आणि तो रोज तीन तास इंग्रजीचा अभ्यास करतो. त्याला सिनेमा बघण्याची आणि पेंटिंग करण्याची आवड आहे. त्याला सिनेमा निर्माता व्हायचे आहे. राधा तेरा वर्षांची आहे आणि ती सातवीत शिकते. तिला इतिहास हा विषय आवडतो. फावल्या वेळात तिला पोहायला आणि वाचायला आवडतं. तिला मोठं होऊन ॲथलीट व्हायचे आहे आणि देशासाठी पदक जिंकायचे आहे. क्वेश्चन टू, परिच्छेद वाचा आणि दिलेला ट्री डायग्रॅम पूर्ण करा. ग्रीन व्हॅली शाळेचा वार्षिक क्रीडा दिन पंधरा ऑगस्टला आयोजित केला जाईल. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता होईल आणि संध्याकाळी चार वाजता त्याची सांगता होईल. त्यामध्ये मुख्य चार खेळ खेळले जातील: फुटबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि हॉकी. प्रत्येक खेळाचे नियोजन वेगवेगळे हाऊसेस करतील. Football blue house, cricket red house, volleyball green house आणि हॉकी येलो हाऊस. जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे असतील. इन्फॉर्मेशन ट्रान्सफरची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता तुम्हीही हा पॅराग्राफ तक्ता किंवा ट्री डायग्रॅममध्ये मांडून तो समजून घ्या आणि तुमचे पाच गुण पक्के करा.